हाय फ्रेंड्स, कशा आहात? आज घेऊन आले आहे मी मोत्याची ही सुंदर डिझाईन. मोत्याची ही फुलं आणि मोत्याच्या ह्या पांढऱ्या मोत्याच्या ज्या लाईन केलेल्या आहेत, हे चार पाच लाईन आणि चार पाच फुलं वापरून मी इथे चार पाच डिझाईन टाकवले आहेत, पण यापेक्षा कितीतरी डिझाईन आपणही बनवू शकतो. आता श्रावण चालू आहे आणि श्रावणपासून ते दिवाळीपर्यंत अगदी सणांची रेलचेल असे, म्हणजे श्रावणी सोमवार आहे, मंगळागौर आहे, गण गौरी गणपती, त्यानंतर द नवरात्र, दसरा, दिवाळी अशा प्रत्येक सणाला हे आपण डिझाईन जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारे आपण वापरू शकतो, याच्या वेगवेगळ्या डिझाईन करू शकतो. आणि सणवार म्हणलं की आपल्या गृहिणीची खूप दमछाक होते, म्हणजे किचनमधलं करणं, आपलं स्वतःचं आवरणं, मुलांचं आवरणं आणि वेगवेगळ्या सणांचं हे डेकोरेशन करणं. आता सध्या म्हणजे खूप फॅशन आहे की प्रत्येक सणाला आपण पाहतो की खूप वेगवेगळ्या डिझाईन करून प्रत्येकजण सणाला खूप वेगवेगळे डिझाईन डेकोरेशन करतात आणि आपापल्या टेस स्टेटसला प्रत्येकजण ठेवतात.
म्हणजे आपण पाहत नाही का प्रत्येक
तर आपली इच्छा असते की आपणही असं वेगळं काहीतरी करावं. तर अशी जर डिझाईन आपण चार पाच अशी फुले जर बनवली आणि ह्या मोत्याच्या लाईन जर बनवल्या तर कितीतरी प्रकारे आपण प्रत्येक सणाला वेगवेगळे डिझाईन डेकोरेशन आपण करू शकतो. फक्त थोडं आपण कल्पकता आपली वापरायची असते तर खूप सुंदर हे आपल्याला जमू शकतं. आणि ही सर्व मोती जी आहेत ही सहा नंबरची आहेत. तर आधी आपण पाहूया की खालचा जो फुलाचा बेस आहे तो कसा बनवायचा आहे. तर इथे एक पाकळी याची सुद्धा बनवायची राहिली आहे. तर हा बेस कसा बनवायचा खालचा हे तुम्हाला इथे मी दाखवते. त्यासाठी वायरमध्ये मी इथं अठरा मोती ओवून घेतलेले आहेत, हिरव्या कलरचे अठरा मोती ओवायचे आहेत आपल्याला. आणि इथं दोन तीन वेळेस आपण गाठ देणार आहोत. त्यानंतर दोन तीन मोत्यांनी पुढं जायचे आपल्याला, सुई पुढं काढायची आणि एक दोन फासे टाकायचे, म्हणजे आपल्याला पहिलं जे वायर आहे ते कट करता येतं. इथे दोन फासे टाकते मी. आणि वायर जे आहे ते कट करून घेते. तर या भागामध्ये आपण फुल कसं बनवायचं हे या भागामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आणि दुसऱ्या भागामध्ये पांढऱ्या ज्या लाईन बनवलेल्या आहेत त्या दो भाग दोनमध्ये मी दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी तेरा मोती ओवून घेतलेत आणि पहिला मोती सोडून दुसऱ्या मोत्यातून सुई काढून घेतली आहे. आता या बाजूला आपण अकरा मोती ओवणार आहोत.
आणि तीन मोती सोडायचे मध्ये आणि पुढच्या तीन मोत्यातून सुई काढून घ्यायची पुढच्या पाकळी बनवण्यासाठी. तीन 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 मोत्यावर आपण ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या बनवणार आहोत. तर इथं पहिली पाकळी जी आहे ती कंप्लीट झाली आहे. आता आपण दुसरी बनवूया. यासाठी परत तेरा मोती मिळवून घेतलेत आणि पहिला मोती सोडून दुसऱ्या मोत्यातून सुई खालच्या दिशेने काढून घेते. तर इथे आपल्याला अकरा जी मोती ओवायची होत ना, तर इथं आपण नऊ ओवणार आहोत आणि ह्या दोन मोत्यातून काढायचे, म्हणजे अकरा आणि हे दोन, सॉरी नऊ आणि हे दोन अकरा होतात. तर इथं नऊ मोती टाकायचे आहेत आपल्याला हिरव्या कलरचे आणि आधीच्या पाकळीच्या दोन मोत्यातून आपण सुई काढणार आहोत, म्हणजे नऊ आणि हे दोन अकरा बरोबर होतात. तर या पद्धतीने आपली दुसरी पण पाकळी कंप्लीट झाली आहे. आणि तिसरी पाकळी काढण्या बनवण्यासाठी परत तीन मोत्यातून पुढच्या सुई घेतली. या पद्धतीने आपल्याला सहा पाकळ्या इथं बनवायच्या आहेत. तर ह्या सहा पाकळ्या बनवून झाल्यात. आता आतली जी आहे ही गोल्डन मण्याची आपण पाकळ्या बनवणार आहोत. त्यासाठी सुई जी आहे एका मोत्यातून पुढे सरकवायची आहे आणि इथे गोल्डन कलरचे मी दहा मोती टाकलेत आणि एक मोती सोडून दुसऱ्या मोत्यातून सुई काढून घेते. आता परत या बाजून आठ मोती टाकायचे आहेत आपल्याला आणि दोन मोती सोडून तिसऱ्या मोत्यातून सुई काढून घेते हिरव्या मोत्यातून खालच्या, म्हणजे दोन दोन मोत्यावर ही आपल्याला पाकळी बनवायची आहे. तर ही पुढची पण पाकळी मी इथं बनवली आहे. दोन मोती सोडून तिसऱ्या मोत्यातून सुई काढून घेते. तर या पद्धतीने आपल्याला इथे सहा पाकळ्या बनवायच्या आहेत. तर ह्या सहा पाकळ्या ज्या आहेत ते बनवून झाल्यात. आणि हा जो लूजपणा वाटतोय ना तो नाही वाटला पाहिजे, त्यासाठी आपण काय करणार आहे, हे पहा, हे जो बनवलेलं फुले ह्याच्यात पहा किती टाईटपणा आलेला आहे. तर असा टाईटपणा आपण बनवतोय त्यालासुद्धा यायला पाहिजे. त्यासाठी वरच्या ज्या गोल्डनच्या पाकळ्या आहेत त्या खालच्या हिरव्या पाकळीला आपण जोडणार आहोत. तर इथे चार गोल्डन मोत्यातून आपण सुई काढायची आहे.
आणि इथे खाली पाच सोडायचे आहेत आणि वरच्या सहा मोत्यातून आपण काढणार आहोत. खाली पाच सोडलेत आणि वरच्या सहा मोत्यातून सुई काढून घ्यायची हिरव्या कलरच्या मोत्यातून. त्याचप्रमाणे या बाजूतून सुद्धा आपण सहा मोत्यातून सुई काढून घ्यायची. असं केल्यामुळे फुलाला टाईटपणा येतो आणि पाकळ्यांचा आकारही अगदी व्यवस्थित दिसतो. त्यामुळे अशी आपल्याला वायर जे आहे फिरवून घ्यायचे सर्व मोत्यातून. आता इकडे या गोल्डनच्या चार मोत्यातून आपण सुई काढून घेणार आहोत. खाली चार सोडून वरच्या चार मोत्यातून आपण सुई काढायची गोल्डन मोत्याच्या. आता या बाजूने पण खालचे पाच मोती सोडून वरच्या सहा मोत्यातून सुई काढायची हिरव्या कलरच्या. अशा पद्धतीने हे सर्व पाकळ्या आहेत आपल्याला जोडून घ्यायच्यात. आता हे सर्व पाकळ्या जोडून झाल्यानंतर गोल्डनच्या चार मोत्यातून मी सुई काढली आणि मध्ये जे आहेत आता गोल्डनचे दोन दोन मोती टाकणार आहोत, म्हणजे असा कमळासारखा आकार तो येणार आहे. चार मोत्यातून गोल्डनच्या सुई काढली, दोन गोल्डनचे मोती टाकून दुसऱ्या पाकळीच्या चार मोत्यातून सुई खालच्या दिशेने घेते. आता परत इकडच्या चार मोत्यातून सुई काढायची. गोल्डनचे परत दोन मोती टाकणार आहे मी. अशा पद्धतीने हे सर्व पाकळ्या ज्या आहेत दोन दोन मोती टाकून आपण जोडून घेणार आहोत, म्हणजे ह्याचा कमळासारखा आकार येतो. तर हे इथं सर्व पाकळ्या बघा जोडून झाल्यात आणि किती अगदी सरळ टाईटपणा आला आहे. आता ह्या गुलाबी जे लाईन आहेत ना त्या आपल्याला पाहिजेत. गुलाबी पाकळ्या आपण कशा केल्यात, तर इथं गोल्डन दोन मोत्यातून वरती सुई काढली आहे आणि दहा गुलाबी मोती टाकून इकडच्या दोन गोल्डन मोत्यातून सुई काढून घेतली. आता इथे छोटी पाकळी बनवायची आपल्याला गुलाबी कलरची. तर या गुलाबी मोत मोत्यातून मी सुई काढून घेते. आणि इथे तीन गुलाबी मोती टाकून ही पाकळी बनवणार आहे. एक छोटी एक मोठी असं बनवायचं आहे. एकदा दहा गुलाबी मोती घालायचे, एकदा तीन घालायचे, म्हणजे बरोबर लहान मोठ्या अशा पाकळ्या बनतात. आता इथं परत आपण दहा गुलाबी मोती टाकणार आहोत. या पद्धतीने एक लहान एक मोठी अशी पाकळी आपल्याला बनवायची आहे. तर इथे ही छोटी पाकळी बनवून झालेली आहे. गुलाब गोल्डनच्या दोन दोन मोत्यातून सुई काढून ह्या पाकळ्या आपण बनवणार आहोत. तर अशा सर्व पाकळ्या आता आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर ह्या पहिली लाईन जी गुलाबी कलरची ती झालेली आहे आणि याच पद्धतीने आता आतली जी हिरवी लाईन आहे ना गोल, यावर आपण याच पद्धतीने पाकळ्या बनवणार आहोत गुलाबी कलरची मोती वापरून. जिथे लहान आहे तिथे लहान पाकळी करायची आणि जिथे मोठी आहे तिथे मोठी पाकळी करायची आपल्याला. तर इथं आधी आपण छोटी पाकळी बनवणार आहोत. त्यासाठी पाच मोती टाकले आहेत मी गुलाबी कलरचे आणि लहान पाकळीच्या शे अगदी वरतीच ही छोटी वरची लहान पाकळी आपण बनवणार आहोत. त्यानंतर दहा गुलाबी मोती टाकून आपण ही मोठी पाकळी बनवली. एक लहान एक मोठी, जे आपण पहिलं जी पद्धत होती त्याच पद्धतीने दहा मोती टाकून आणि परत तीन तीन मोती टाकून त्याच पद्धतीने सेम आपण हे सर्व पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हे आपलं फूल बनतं. आणि भाग दोनमध्ये हे मोत्याची पांढऱ्या मोत्याची ज्या लाईनी त्या कशा बनवायच्या ते मी भाग दोनमध्ये दाख आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे दोऱ्यामध्ये सुद्धा ओवू शकता.
दाखवणार आहे.
इथे दोऱ्यामध्ये मी तुम्हाला ओवून दाखवले. ताटाचं महिरप किंवा समईचं महिरप यासाठी तुम्ही हे वापरू शकता. हे ते असं मध्यभागी सुई घालून हे आपल्याला ओवता येतं. आणि इथे जी मी ओवून घेतलं आहे तर मला खूप मोठा असा हार करायचा आहे. आमच्या गावचा जो नवगणेशाची खूप मोठी मूर्ती आहे त्यासाठी मी हा हार बनवणार आहे. याचा एक सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला दाखवील. तर भेटूया भाग दोन.